या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आजच्या स्वार्थी युगातही काही व्यक्ती व स्वयंसेवी संस्था निस्वार्थ भावनेने मानवी मूल्यांची जोपासना करत समाजकार्य करत आहेत. अशा संस्था व व्यक्ती समाजाच्या उन्नतीसाठी प्रेरणास्थान ठरत असून त्यांचा सन्मान हा केवळ औपचारिक नव्हे, तर समाजातील चांगुलपणाचा गौरव आहे, असे प्रतिपादन धर्मदाय सह आयुक्त सौ निवेदिता पवार यांनी केलंय. कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग व रत्नागिरी जिल्ह्यात कार्यरत स्वयंसेवी संस्था व त्यांच्या विश्वस्तांचा सन्मान धर्मदाय सह आयुक्त कार्यालयाच्या वतीने आयोजित समारंभात करण्यात आला. यावेळी बोलताना पवार पुढे म्हणाल्या, मानवी मूल्यांची अवहेलना होत असताना या संस्थांचे व विश्वस्तांचे कार्य समाजासाठी दीपस्तंभासारखे आहे. त्यांचे सामाजिक योगदान सर्वदूर पोहोचावे, समाजाने त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी, हीच खरी कृतज्ञता ठरेल. यावेळी विविध स्वयंसेवी संस्थांचा गौरव करण्यात आला, ज्यात मानवसेवा संस्था, We for Soldier, Yashodarshan Foundation, Sarth Education Society, Swami Samarth Goseva संस्था, वाचनकट्टा सेवा भावी संस्था, विकलांग सेवा केंद्र, कोव्यास डेव्हलपमेंट सेंट्रल सोसायटी, श्रमिक सहयोग, शोषित मुक्ती अभियान संस्था इत्यादींचा समावेश होता. या संस्थांना शाल, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह, श्रीफळ व सन्मानपत्र देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. निवेदिता पवार यांनी आपल्या सहकाऱ्यांचेही कौतुक करत नवनियुक्त सदस्यांचे स्वागत केले व सर्वांना समर्पण, एकता आणि सौहार्द यांसह कार्य करण्याचे आवाहन केले. कार्यालयातील अधीक्षक शिवराज नायकोडे, अरुण भुईंबर व सचिन पाटील यांना विशेष सेवा सन्मान पुरस्काराने गौरवण्यात आलं. तसेच शालिनी गुल्हाने, मनीषा पाटील, विशाल किल्लेदार, शाहीन आवटी, अनिकेत चौगुले, ऋतुराज गायकवाड, विशाल दळवी, सौरभ ताथवडे व रणजित नायकोरे यांनाही त्यांच्या कार्यालयातील उल्लेखनीय योगदानाबद्दल सन्मानपत्र देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालक किरण पाटील यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर विशाल क्षीरसागर यांनी केले. याप्रसंगी सहाय्यक धर्मदाय आयुक्त Sharad Walke, advocate DS Patil, advocate Appasaheb Gharde तसेच कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.